वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सिंदेवाही स्वातंत्र्य दिनाचा उत्साह देशभक्तीच्या गीतात, नशाविरोधी संदेशात आणि मसाले भाताच्या सुगंधात दरवळला. 79वा स्वातंत्र्य दिन सिंदेवाहीत उत्साह, देशभक्ती आणि सामाजिक संदेशांच्या रंगमंचावर साजरा झाला. सकाळपासूनच गावात देशभक्तीचे सूर गुंजत होते. तिरंग्याचा मान राखत विविध उपक्रमांनी वातावरण भारावून टाकले. ध्वजारोहणानंतर पोलीस निरीक्षक कंचन पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सिंदेवाहीतर्फे अंमली पदार्थांच्या सेवनाचे दुष्परिणाम या विषयावर नशाविरोधी जनजागृती रॅली काढण्यात आली. तहसीलदार संदीप पानमंद यांच्या हस्ते रॅलीचे उद्घाटन झाले. विद्यार्थ्यांनी फलक, घोषवाक्ये आणि जोशपूर्ण घोषणांद्वारे नागरिकांना व्यसनमुक्तीचा संदेश दिला. सायंकाळी 4:30 वाजता बस स्टॉप परिसरात म्युझिकेशन अकॅडमी सिंदेवाहीच्या सहकार्याने कलापथक कार्यक्रम रंगला. पोलीस अधिकारी, विविध विभागातील कर्मचारी, शिक्षक, क्रीडापटू, शेतकरी, कलाकार आणि विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर तसेच सामाजिक जनजागृती करणारी सादरीकरणे करून उपस्थितांची मने जिंकलीत. प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात आणि जयघोष करत कलाकारांना दाद दिली. याच दिवशी लोणवाही परिसरात प्रतिकार युवा बचत गट, भाजीपाला विक्रेते आणि व्यापारी वर्ग यांच्या लोकवर्गणीतून मसाले भात आणि जिलेबीचे वाटप करण्यात आले. सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत चाललेल्या या उपक्रमात शाळकरी मुलं, नागरिक आणि प्रवाशांचा उत्स्फूर्त सहभाग होता. देशभक्तीची ऊर्जा, सामाजिक जनजागृतीचा संदेश आणि आपुलकीची चव यांचा सुंदर संगम घडवत तिन्ही उपक्रमांनी स्वातंत्र्य दिनाचा सोहळा सिंदेवाहीत संस्मरणीय केला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है। ऐ वतन महबूब मेरे।
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.